बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिरोडातील ताज ग्रुपचा प्रकल्प होतोय, त्यासाठी अतिरिक्त निधी पर्यटन विभागाकडे प्रलंबित आहे. याबाबत पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांची भेट घेतल्याची माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली.
त्याचबरोबर ताज ग्रुपच्या शिरोडा येथील प्रकल्पासाठी जे कॉम्पन्सेशन किंवा अतिरिक्त निधी देण्याचं ताज ग्रुपने कबूल केलं आहे, त्याला शासनाची मान्यता पाहिजे आहे. या संदर्भातलं जे प्रकरण होतं हे पर्यटन खात्याकडे प्रलंबित होतं. या संदर्भात मी शंभूराज देसाई साहेबांची भेट घेतली मुंबईला आणि या संदर्भात त्यांनी मंगळवारी मीटिंगचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळे एकदा शासनाची मान्यता मिळाली की हा निधीसुद्धा शेतकऱ्यांना वाटण्याचा मार्ग हा मोकळा होईल. आणि त्याचबरोबर वेंगुर्ला इथं जो फिशिंग विलेज हा प्रकल्प होतो आहे त्याच्या संदर्भातले महाराष्ट्र शासनाची मान्यता मिळालेली आहे जमीन खरेदीसाठी. आता हा प्रस्ताव दिल्लीला जाणं आवश्यक आहे. या संदर्भात मी सदर खात्याचे सचिव आदरणीय रामस्वामी साहेबांची भेट घेतली आणि त्यांनी हा प्रस्ताव तातडीने दिल्लीला पाठवण्याचं मान्य केलेलं आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.